श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, नमो बुद्धाय, जय भीम. मी कुमार सोनकांबळे BUDDHAWANI या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजसुद्धा आपण एक सुंदर असा रमाईचा विषय घेऊन आलेला आहे. आज रमाई जयंतीनिमित्त आपण रमाईला भावपूर्ण समर्पित हा विषय घेऊन आलेला आहे. विषय आहे रमाई एक आई, एक पत्नी, एक शांत योद्धा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यातील सर्वात मोठं दुःख आणि त्याग आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, दिया दिया सब कहे बाती कहे ना कोई, दिया दिया सब कहे बाती कहे ना कोई, बाती बिचारी जलती रहे और नाम दिया का होई. अशीच कहाणी माता रमाईची. आणि म्हणून करुणेची कविता तू मावत नाहीस कवितेतही, करुणेची कविता तू मावत नाहीत कवितेतही, शब्दाशिवाय महफिल मावत नाहीस स्वरात तू, डोळ्यामधले व्याकुळ सागर मावत नाहीस दुःखातही, सार्थतेची सदा फुले तू मावत नाहीस अश्रुतही, सूर्याबरोबर संसार तुझा चांदणे झालीस आगीतही, आणि सौभाग्याचे वादळ तुझे
भारून गेले मरणासही.
मित्रांनो, एक स्त्रीच्या अश्रूंनी घडलेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जग बाबासाहेबांना ओळखतं, पण त्या महान व्यक्तीच्या मागे रोज रडणारी, रोज तुटणारी, पण तरीही उभी राहणारी एक स्त्री होती, रमाई. तिच्या आयुष्यात सुखापेक्षा दुःख जास्त होतं, आनंदापेक्षा अश्रू जास्त होते. ती स्वतः जळत राहिली म्हणून एका महामानवाचा दिवा पेटत राहिला. दुःखाने सुरू झालेलं तिचं आयुष्य. रमाई लहान असतानाच आई वडील गेले. लहान वयातच अनाथ, भूक, अपमान, असुरक्षितता,
कोणी विचारपूस करणारा नाही.
कोणी आधार देणाराही नाही. लहान मुलीच्या डोळ्यात सतत प्रश्न, माझं आयुष्य. लहान वयात लग्न झालं, सुखाची स्वप्न, पण कठीण सगळा प्रवास झाला. एकोणीसशे सहामध्ये भीमराव आणि रमाईचं लग्न.
झालं. रमाईला वाटलं आता संसारात सुख येईल, पण आयुष्याने अजून कठीण परीक्षा ठेवल्या होत्या.
भूक, दारिद्र्य, अपमान.
संसाराची सुरुवात झाली. घरात पैसे नाहीत, अन्न नाही, समाजाचा तिरस्कार. रमाई पाणी भरायची, लाकूड गोळा करायची, दिवसभर कष्ट करायची. कधी कधी ती स्वतः उपाशी झोपायची, पण बाबासाहेबासाठी अन्न ठेवायची. तिच्या पोटात भूक होती, पण तिच्या मनात पतीचं स्वप्न होतं. आणि म्हणून रमाईने नित्य स्वप्न असे पहावे, रमाईने नित्य स्वप्न असे पहावे, शिकून साहेबांनी महाज्ञानीवंत व्हावे. साहेबाप्रती रमाची ही भावना मनोज राजा, असतील तेथे माझे साहेब सुखी राहावे, माझे साहेब सुखी राहावे. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेबांची चिंता करायची. बाबासाहेब परदेशात आणि रमाई एकटी आणि तुटलेली. बाबासाहेब शिक्षणासाठी अमेरिकेला गेले, लंडनला गेले. घरात रमाई पूर्णपणे एकटी. आजारी मुलं, घरी पैसा नको, औषधं नको. ती पत्र लिहायची, तुम्ही अभ्यास करा साहेब, अहो साहेब आम्ही ठीक आहोत, आमची काळजी करू नका. पण खरं काय, ती रात्री रडायची आणि भुकेली झोपायची. मुलाचं दुःख, एका आईचं वारंवार तुटणारं हृदय. गंगाधर, रमेश, इंदू, राजरत्न, यशवंत एकमेव मोठा झालेला. गरिबी, औषधांचा अभाव आणि आजार, एकामागून एक मुलं गेली. कल्पना करा, आईच्या हातात मुलं आणि ती काहीच करू शकत नाही. अहो, औषधासाठी पैसे न मिळता राजरत्नाचा मृत्यू झाला. गंगाधर सोडून गेला, इंदूही सोडून गेली. राजरत्न रमाईचा अत्यंत लाडका, तो गेला तेव्हा रमाई अक्षरशः कोसळल्या. आईच्या कुशीतलं फूल निघून गेलं आणि तिचं हृदय कायमचं रिकामं झालं. असं होतं रमाईचं दुःख, आईचं दुःख. पण
पतीसाठी हसायची.
रमाई बाबासाहेबासमोर रडायच्या नाहीत.
दुःख दडपायचं, पोटात ठेवायचं आणि हसल्यासारखं करायचं. कारण त्यांना माहीत होतं त्याचं काम मोठं आहे आणि याचा प्रभाव साहेबाच्या शिक्षणावर पडला नाही पाहिजे. ती म्हणायची, तुम्ही समाजासाठी लढा, मी घर सांभाळते. अहो, तुम्ही अभ्यास करा, वेळेवर जेवण करा, मी घर सांभाळते. रात्री एकटी असताना मात्र तिने अश्रू थांबता नसता ती रडत राहायची. बाबासाहेबाचा संघर्ष आणि रमाईचा शांत त्याग असा होता. आणि त्या त्यागातूनच महाडचा सत्याग्रह झाला, आंदोलने झाली. बाबासाहेबाला अनेक धमक्या यायच्या. बाबासाहेब बाहेर लढत होते, रमाई घरात लढत होत्या. लोकांचा तिरस्कार, गरिबी, आजारी आणि या सर्व हाल अपेष्टा, पण तिने कधीच पतीला अडवलं नाही. असा होता रमाईचा त्याग. रमाईचं शेवट कसं झालं? आयुष्यभर कष्ट, शेवटी शांतता. अत्यंत कष्ट, अल्प आहार, ताण. रमाई गंभीर आजारी पडल्या आणि एकोणीसशे पस्तीसला रमाई जग सोडून गेल्या. बाबासाहेब पूर्णपणे तुटले. ते म्हणाले, आज मी माझी सावली गमावली, आज मी माझी सावली गमावली. ती गेली, पण तिचे अश्रू इतिहासात राहिले. ती शांत झाली, पण तिचा त्याग अमर झाला. लोक का रडतात तिची कथा ऐकताना? कारण ही कथा आहे एका आईची. तिने मुलं गमावली, एका पत्नीची जिने स्वतःचं आयुष्य पतीच्या स्वप्नासाठी दिलं, एका स्त्रीची जिने स्वतः दुःख सहन केलं, पण समाजाला एक महामानव दिला, एक महामानव दिला. मित्रांनो, हा विषय होता रमाईचा त्याग. विषय आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.